नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे माझा श्वास माझी शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष असे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण करतोय झेंडूला पाचवी आळवणी. त्यामध्ये आपण N21 आणि 1248 घेणार आहोत. तर N21मध्ये घटक असतात नायट्रोजन 21%, फॉस्फरस आणि पोटॅशियम 0-0%. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेऊयात N21 खताचे फायदे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे फुलांच्या उत्पन्नात वाढ, शाखा वाढीसाठी प्रोत्साहन, जमिनीची सुपीकता सुधारते आणि वनस्पतीची ऊर्जा वर्धित करतो. त्यानंतर मित्रांनो, आपण जाणून घेऊयात N21 कोणत्या कोणत्या पिकांमध्ये आपण वापरू शकतो. तर मित्रांनो, N21 हे जे खत आहे ते मित्रांनो आपण फुलांमध्ये गुलाब, जास्वंद, चाफा, पानांच्या वनस्पती म्हणजे पालेभाज्या, पालक, मेथी, कोथिंबीर यामध्ये वापरू शकतो. त्यानंतर उत्पादक पिके गहू, ज्वारी, बाजरी यामध्ये देखील या खताचा आपण वापर करू शकतो. तर मित्रांनो, यानंतर आपण जाणून घेणार आहोत 1448 या खताचे थोडक्यात फायदे आणि घटक काय काय. तर मित्रांनो, 1448 या खतामध्ये नायट्रोजन 14%, फॉस्फरस 48% आणि पोटॅश 0% असतो. तर मित्रांनो, आपण यानंतर जाणून घेऊयात 1448 या खताचे थोडक्यात फायदे. फुलांच्या उत्पादन क्षमतेत वाढ, मुळांच्या वाढीसाठी उपयुक्त, फुलांचे रंग आणि सुवास, वनस्पतीच्या आरोग्याला फायदा आणि फुलांच्या जीवनकाळात वाढ. तर हे होते फायदे. यानंतर आपण जाणून घेऊयात कोणकोणत्या वनस्पतीमध्ये याचा वापर आपण करू शकतो. फुलांमध्ये आहे जास्वंद, चाफा, लिली, फळांमध्ये टोमॅटो, काकडी आणि मिरची या पिकांमध्ये आपण 1448चा वापर करू शकतो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जर मी काही नवीन व्हिडिओ टाकला तर तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. यानंतरचे व्हिडिओ लवकरच पोस्ट होतील. धन्यवाद. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या.